श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास एकादशी निमित्त जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे एकादशी. उद्या वार मंगळवार पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकादशी आहे. आता एकादशी प्रत्येक महिन्याला दोनदा येत असते. आता प्रत्येक महिन्याला येणारी जी एकादशी आहे ती विशेषच असते. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित केलं जातं, पण पुत्रदा एकादशीचं महत्त्व थोडंसं वेगळं आहे, कारण पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा येत असते. एकदा पौष महिन्यात येते आणि दुसऱ्यांदा जी येते ती श्रावण महिन्यात येते. आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यातली ही एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाणार आहे. त्यातली त्यात श्रावण महिन्यामध्ये आपण विविध प्रकारचं व्रत वैकल्य देखील करत असतो. श्रावण महिना म्हटलं तर संपूर्ण धार्मिक महिना मानला जातो आणि त्यातली त्यात ह्या महिन्यामध्ये जर आपण पुत्रदा एकादशीचं व्रत केलं तर ज्यांना संतान सुखाची इच्छा आहे त्यांना संतान सुख प्राप्त होतं. ज्यांना मुलं बाळं आहे त्यांच्या आरोग्यासाठी जर आपण कामना केली, पुत्रदा एकादशीचं व्रत केलं तर त्यांना चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यामुळे आवर्जून ज्यांना शक्य आहे त्यांनी हे व्रत करावं. आता ज्यांना व्रत करणं शक्य नाही त्यांनी सेवा आणि उपाय मात्र नक्कीच करावे. तर बघा, ज्या जोडप्यांना मूल हवा आहे किंवा संततीमध्ये ज्यांना अडचणी निर्माण होत आहे त्या जोडप्याने दोघांनी जर एकत्रित हे व्रत केलं तर निश्चितच तुम्हाला सकारात्मक असा अनुभव लवकरात लवकर पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त ज्यांना मुलं आहे त्यांनी देखील हे व्रत करावं, नाही शक्य झालं तर उपाय आणि सेवा देखील कराव्या. असाच काहीसा एक छोटासा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा जो उपाय आहे तो तुम्ही आवर्जून करून पहा आणि तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी भगवान विष्णूंकडे प्रार्थना करा. आता उद्या पुत्रदा एकादशी आहेच, पण त्यासोबत अनेक शुभ मुहूर्त देखील चालून आलेले आहे किंवा जे शुभ योग असतात ते देखील जुळून येत आहे. त्यामुळे उद्याचा दिवस खूप विशेष मानला जाणार आहे. म्हणूनच भगवान शिवांची आणि भगवान विष्णूंची दोघांची आराधना करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी ही चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तिथी पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. आता सूर्योदयाच्या वेळेनुसार एकादशी तिथी ही पाच ऑगस्टलाच असणार आहे, त्यामुळे याच दिवशी व्रत केलं जाणार आहे. या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रासोबतच रवी योग देखील जुळून आलेला आहे. तसेच सकाळी चार वाजून वीस मिनिट ते पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त असणार आहे आणि दुपारी बारा ते बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त असणार आहे. त्यामुळे आता हे दोन तीन जे शुभ योग जुळून आलेले आहे तो खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे. म्हणून या काळामध्ये शुभ कार्य, पूजा पाठ करण्यासाठी उत्तम संधी चालून आलेली आहे. त्यामुळे या काळामध्ये आवर्जून होता होईल तितकी सेवा करा. आता सेवा काय करायची तर बघा, एकादशी निमित्त तुम्ही भागवत सप्तशतीचा पाठ करू शकतात. या व्यतिरिक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप किंवा दिवसभरामध्ये तुम्ही जर हा मंत्र सातत्याने जपत राहिला तर निश्चितच भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होणार आहे. आता सेवेच्या बाबतीत तर आपण अजून एक दोन व्हिडिओ बनवणारच आहोत, ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास मुलांसाठीचा उपाय जाणून घेणार आहोत, कारण पुत्रदा एकादशीचं महत्त्व खास करून मुलांसाठीच असतं. तर ज्यांना मुलं बाळं आहे त्यांनी आपल्या मुलांसाठी दोन छोटे छोटे उपाय करायचे आहे जे की मुलांसाठी खूप प्रभावी ठरणार आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एका ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुलांवरून एक गोष्ट उतरवून टाकायची आहे. तर दिवा कुठे लावायचा आहे ते सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया. दिवा कशा पद्धतीने बनवायचा हे देखील जाणून घेऊया. तर बघा, दिवा बनवताना तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा आहे. तो तुम्ही पंचमुखीही बनवू शकतात किंवा साधा जरी बनवला तरीही चालेल, पण हा जो कणकेचा दिवा आहे तो तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊनच प्रज्वलित करायचा आहे. बघा, दिवा तुम्ही घरून बनवून घेऊन जाऊ शकता, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो भगवान शंकराच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. त्या ठिकाणी हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे. पण ठेवण्यापूर्वी काय करायचं तर सोबत थोडे तांदूळ घेऊन जायचे आहे. ज्या ठिकाणी तुम्ही दिवा ठेवणार आहात त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यानंतर त्यावर थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग हा जो कणकेचा दिवा आहे तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यानंतर तो प्रज्वलित करायचा आणि तिथे बसून आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, चांगल्या उज्ज्वल आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे, मनोकामना करायची आहे. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याच ठिकाणी बसून शिवमहिम्न स्तोत्र एकदा वाचायचं आहे. यासोबतच भगवान शंकरांची जी एकशे आठ नामावली आहे ती देखील आपल्याला वाचायची आहे. नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला ह्या सेवा बघायला मिळतील किंवा तुम्ही गुगलवर सर्च करून सेवा केल्या तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारच्या दोन सेवा तुम्हाला त्याच ठिकाणी बसून करायच्या आहे आणि हा जो दिवा आहे तो त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. बघा, आता बरेच जण म्हणतील की घरी देखील पिंड आहे, मग घरी करू शकतो का? तर हे बघा, शक्यतो मंदिरातच जाऊन करण्याचा प्रयत्न करा. अगदीच तुम्हाला काही कारणास्तव शक्य झालं नाही तर मग तुम्ही घरी सेवा करा, पण शक्यतो नव्याण्णव टक्के प्रयत्न असा असायला हवा की मंदिरात जाऊनच ही सेवा झाली पाहिजे. आता दुसरा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये करायचा आहे किंवा ज्यांना प्रदोष काळात शक्य होणार नाही त्यांनी दिवसभरामध्ये कधीही केलं तरीही चालणार आहे. तर आपल्याला आपल्या मुलांवरून उद्या काळे तीळ ओवाळून टाकायचे आहे. बघा, काळे तीळ अतिशय प्रभावी मानले जातात. आपण बऱ्याचदा काळ्या तिळाच्या संबंधी अनेक उपाय जाणून घेतलेले आहे आणि अतिशय प्रभावी असे हे उपाय आहे. बघा, तुमच्या मुलांसाठी जर तुम्ही तुम त्यांच्या डोक्यावरून काळे तीळ उतरवून टाकले तर निश्चितच त्यांना जी काही दृष्ट लागलेली असते ती निघून जाण्यासाठी तर मदत मिळते, पण त्यांच्या मनामधली जी नकारात्मकता आहे ती देखील निघून जाते. त्यासोबतच मुलांचं कल्याण होण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना नवीन संधी उपलब्ध होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा ठरत असतो. तर काय करायचं, मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायला लावायचं, बसण्यासाठी आसन द्यायचं आणि हे जे तीळ आपण हातामध्ये घेतलेले आहे ते त्यांच्या डोक्यावरून सात वेळेस उतरवायचे आणि उत्तर दिशेकडे फेकून द्यायचे. उत्तर दिशेकडे फेकत असताना आपणही प्रार्थना करायची की माझ्या मुलांची उत्तरोत्तर प्रगती होत राहावी एवढीच या ठिकाणी मी प्रार्थना करते. अशा प्रकारे आपल्या मुलांसाठी हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे.
तुम्हाला दोन मुलं असतील तर दोघांसाठी वेगवेगळे तीळ घ्यायचे आहे, दोघांवरून वेगवेगळा हा तिळाचा उतारा करायचा आहे. आता हा जो काही उपाय आहे तो करत असताना मौन व्रत धारण करायचा आहे. मुलांनाही सांगून ठेवायचं कोण कोणाशी बोलू नका आणि तुम्ही देखील स्वतःवर नियंत्रण ठेवायचं आहे. मौन व्रत धारण करून, मौन व्रत म्हणजे काय तर इतरांशी बोलायचं नाही, पण मनात मात्र आपल्या एक शुद्ध भाव ठेवायचा आहे आणि सकारात्मकता ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर आपले हातपाय धुवून घ्यायचे आहे, त्यानंतर आपल्या पुढच्या कामांना लागायचं आहे. तुमचा जर मासिक धर्म असेल तर घरातील दुसऱ्या व्यक्तीला हा उपाय करायला सांगा. तुम्ही मुलींसाठी हा उपाय करणार असाल आणि मुलीचा मासिक धर्म असेल तर मग हा उपाय तुम्ही करू नका, पुन्हा कधीतरी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर अशा प्रकारे पुत्रदा एकादशी निमित्त हे दोनही छोटे छोटे उपाय करून पहा. उपाय करण्यासाठी तुम्हाला फार वेळ अजिबात लागणार नाही, पण निश्चितच प्रभावी उपाय आहे. तुम्ही जेव्हा हे उपाय करणार आहात तेव्हा आपोआपच तुम्हाला त्याचे सकारात्मक बदल दिसून येणार आहे. मुलं हट्टी असतील, चिडचिडेपणा करत असतील, अभ्यासात मागे असतील तरीही तुम्ही हा उपाय करून सकारात्मक असा अनुभव घेऊ शकतात. किंवा तुमच्या मुलांची लग्न झाले असतील, ते नोकरी व्यवसाय करत असतील तरीही त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय अगदीच सहजरित्या करू शकतात. तर तुम्हाला उपाय दोनही सांगितलेले आहे, तरीही याबाबत तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. स्वामी भक्त हो, आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण उपाय करायलाच हवे, कारण कष्ट जरी करत असलो तरीही बऱ्याचदा कष्टाला यश मिळत नाही. कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला उपाय आणि सेवा करणं गरजेचं असतं. त्यासोबतच आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्या राशीनुसार रत्न परिधान करणं देखील गरजेचं असतं, कारण रत्न आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मकता आणतात, आपल्यातील नकारात्मकता घालवण्याचं काम करतात आणि एकदा की आपल्या हातामध्ये रत्न घातले की आपोआपच आपल्या बाबतीत सकारात्मक गोष्टी घडू लागतात. तर तुम्हालाही जर तुमच्या राशीनुसार रत्न हवा असेल तर प्रत्येकाच्या राशीनुसार आपल्याकडे रत्न अवेलेबल आहे, तेही फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बघा, श्रावणानिमित्त ही ऑफर ठेवलेली आहे. श्रावणानिमित्त ह्या ऑफरचा लाभ तुम्ही लवकरात लवकर घ्या आणि तुमच्याही नशिबाला बदलण्यासाठी एक चान्स द्या. तर स्वामी भक्त हो, रत्न हवा असेल तर कॉन्टॅक्ट करा. त्यासोबतच कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर तेही एकशे एकवीस रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी देखील तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.